पानगाव इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना धिरज देशमुख यांच्याकडून अभिवादन. राज्याच्या वेगवेगळ्या भागातील हजारो अनुयायांची उपस्थिती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त लातूर ग्रामीणमधील पानगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्धांच्या पवित्र अस्थीचं लातूर ग्रामीणचे माजी आमदार, काँग्रेसचे सरचिटणीस धिरज विलासराव देशमुख यांनी दर्शन घेऊन अभिवादन केले. महापरिनिर्वाण दिनानिमित्त पानगाव इथं आयोजित करण्यात आलेल्या अस्थि अभिवादन मार्गदर्शन कार्यक्रमास उपस्थित राहून राज्याच्या वेगवेगळ्या भागातून आलेल्या नागरिकांशी धिरज विलासराव देशमुख यांनी संवाद साधला. यावेळी चंद्रचूड चव्हाण, सर्जेराव मोरे, प्रमोद जाधव, व्ही. के. आचार्य, सुरेश लहाने, विश्वासराव देशमुख, रमेश सूर्यवंशी, उषा कांबळे, प्रभाकर केंद्रे, अनंत लांडगे, मोहन माने, शिवाजी आचार्य, उत्तरेश्वर हलकुडे, विवेक चव्हाण, सिद्धेश्वर गालफाडे, उमर पठाण, अभिजीत चव्हाण, किरण हनवते, गणेश चव्हाण, गुलाब चव्हाण, रघुनाथ शिंदे, वैभव आचार्य, ललिता कांबळे, मीना मोटाडे, विश्वनाथ कागले, प्रकाश सूर्यवंशी, गोविंद जाधव, भैया आचार्य, हरी रामरुळे, जयदीप आचार्य, आर. के. आचार्य आदींसह आंबेडकरी विचाराचे अनुयायी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. श्री धिरज विलासराव देशमुख म्हणाले की, लातूरचे माजी पालकमंत्री तथा आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या प्रयत्नातून पानगाव येथील चैत्य स्मारक विकसित झाले. आम्हीही या पवित्र अस्थिस्थळाच्या विकासासाठी प्रयत्न केले. येणाऱ्या काळात सर्वांना सोबत घेऊन विकासासाठी कार्यरत राहू. पानगाव परिसरातील या अस्थिस्थळाचं राज्यस्तरीय तीर्थस्थळ व्हावे असा येथील जनतेचा मानस होता. त्याला अनुसरून येथे चैत्य स्मारक उभारण्यात आलंय. या चैत्य स्मारकासाठी अमित देशमुख यांचं मोलाचं सहकार्य लाभले. येथील अस्थिस्थळाच्या विकासासाठी आम्ही जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून वारंवार बैठका घेऊन पाठपुरावा केला. डॉक्टर बाबासाहेबांच्या अनुयायांना व येथील नागरिकांना अपेक्षित विकास करण्यासाठी आम्ही यापुढेही प्रयत्न करू, असं धिरज विलासराव देशमुख यांनी सांगितलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.